तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल आपले स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. अरे व्हिडिओ बनवण्याचं कारण खूप वेगळं आहे, कारण आज ज्यांचा जो सन्मान झाला आहे ते आमचे लाडके साहेब कोकण कला मंचाचे निर्माते दिनेश दादा कुडतरकर साहेब यांचा नमन लोककला या संस्थेतून मार्फत जागर नमन लोककलेचा सन्मान लोककलावंतांचा त्यांचा सन्मान आणि त्यांचा सत्कार आज या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यांचा छोटासा व्हिडिओ आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि मित्रांनो, खूप प्रेमळ आणि कलावंतांच्या मागे कायमस्वरूपी खंबीरपणे उभे राहणारे आमचे साहेब आहेत. आणि साहेबांबद्दल बोलायचं झालं तर मी एकदाच भेटलो आहे साहेबांना असे समोरासमोर, आणि नेहमी ते कोकण कला मंचाचा कार्यक्रम असेल तिथे नेहमीच उपस्थित असतात आणि कधीही तुम्हाला शांत स्वभाव एकदम पडद्याच्या मागे ते असतातच. नेहमी कलाकारांना सपोर्ट करणारे साहेब आहेत आणि त्यांचा सन्मान झाला, त्या सन्मानानिमित्त कोकणचे कलामंचाचे लेखक विनयजी बने, अध्यक्ष संजयजी कांबळे आणि आमचे अध्यक्ष मटकर साहेब या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि आमचे लाडके शाहीर तुषारजी बंदरे साहेब यांनी त्यांच्या आज आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. आणि साहेबांबद्दल खूप काही बोलले आहेत साहेबांबद्दल. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त जो कोणी कलाकार असेल तो नक्कीच शेअर करेल आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अनेक असे कलावंत ते घडवत असतात आणि कोकण कला मंचाचे ते निर्माते देखील आहेत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, स्किप करू नका, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
एवढंच म्हणेन, रानात वाढणाऱ्या झाडाला साग म्हणतात, रानात वाढणाऱ्या झाडाला साग म्हणतात, ज्याने हा महाराष्ट्र घडवला असा माझ्या शिवछत्रपती शिवरायांना महाराष्ट्राचा वाघ म्हणतात. परंतु अशा अनेक कलाकारांना घडवणारे आणि माझ्या कोकण कलामंच मुंबई यांचे निर्माते आणि आपल्या अखंड कलावंतांना घडवणारे दिनेश दादा कुडतरकर साहेब म्हणतात, साहेब म्हणतात, साहेब म्हणतात. ह्याचं कारण असं, हा शेर बोलण्या पाठीमागचा एकच उद्देश, आमच्या साहेबांना जर वेळ नसेल, मी नावं नाही घेतली, माफ करा मटकर साहेब, कारण वेळ होतोय म्हणून, कारण आपण सगळे एकच आहोत.
नाही नाही, अगदी बरोबर.
पण ज्या वेळेस कोणत्याही कलाकाराचा कार्यक्रम असेल, एक आमच्या कार्यकारिणीवरती मेसेज टाकतात की आज या या ठिकाणी कार्यक्रम आहे, तो मला जायचा आहे. मग आम्ही मॅनेज करतो. संदीप बुवा आमचे सांगणार की आपल्याला जायचं आहे. म्हणजे जो ज्याला ज्याला वेळ असेल तो तो जातो, त्या त्या ठिकाणी पोचतो. त्या त्या ठिकाणी जसं आमचे पंधरे माऊली म्हणाल्या की बुवांचं नाव येतं पण पुढे येत नाही, आणि हेच आमचे कुडतरकर साहेब आहेत आणि त्याचा अभिमान आहे. आज मी हा कोकण कलामंच मुंबईमध्ये आहे. हा कुठून आलो, माझं गाव कोण, काय माझ्यामधलं क्वालिटी नाही हो. मला आमचे मुरादपूर पाथीच्या वाडीतले दिनेशदादा बांडागळे बाबू यांनी ओळख करून दिली संदीप बुवांची. आणि आम्ही गेलो बोरवलीत कार्यक्रम बघायला, एक कार्यक्रम बघायला गेलो, त्यावेळी आम्ही सगळेजण होतो. अरे आपण कार्यक्रम बघतोय तर आपल्यामध्ये एवढी क्वालिटी आपण का नाही चालू करत. आणि हाच विषय कुडतरकर साहेबांनी ठेवला. 8 दिवसामध्ये सगळा साज उभा केला आणि 22 तारखेला, गेल्या वर्षी 22 तारखेला पहिला शो आपण साहेब होते, ह्याच हॉलला आमचा पहिला शो झाला.
याच होता.
आणि खरंच त्याचं सगळं योगदान आमच्या कुडतरकर साहेबांना जातं. काय आणि अशी व्यक्ती माझे मायबाप म्हणून आज आमच्याबरोबर आहेत, ह्याचा अभिमान, ह्याच्याकडे दुसरा अभिमान तो कोणता, ह्याचा अभिमान आम्हाला असूच शकत नाही. म्हणजे आम्ही धन्य झालोय, आम्ही कृतज्ञ झालोय, कारण आमच्याकडे आम्हाला सांभाळणारा, आमच्या पाठीमागे खंबीरपणे असणारा बाप आहे, त्याला खांद्याला खांदा लावणारे संदीप बुवा सावंत आहेत. म्हणजे असे विनय बने आहेत, लेखक आहेत आमच्याकडे. म्हणजे आज दोघांची लेखणी आम्ही वापरतो. यांच्याकडे खजिनदार आहेत, हे दोघे खजिनदार आहेत, भुवड बुवा आणि झेपले. तिकडे माझा युवा गायक आहे ओंकार पड्याळ, परत दुसरे आमचे सह कलाकार आहेत शैलेश कांबळे म्हणून, गोपाळ भाऊ आहेत. म्हणजे असंख्य, म्हणजे माझा पूर्ण टीम 35 लोकांची जी आमची टीम आहे ती पूर्ण टीम. आणि आज भारी वाटलं ओ हे ह्या आम्हाला म्हणजे माझ्या डोळ्याचे पाणी हे झाले फिरले की आज एवढा सगळा सोहळा असू शकतो. आणि हे नमन लोककला संस्था, वाव लय भारी. जसं बुवा म्हणाले की आम्ही नक्कीच असणार, तुम्ही आम्हाला फक्त आवाज द्या. आम्ही पदरी बुवांनी जर केव्हाही सांगितलं रात्री अपरात्री तरी आमची याची तयारी आहे. आणि खरंच आम्हाला छान वाटतंय आणि सगळ्यांचे मी आभार मानतो. इथे आमच्या कोकण कलामंच निर्माते दिनेश कुडतरकर यांचा आपण सगळ्यांनी मिळून जो सन्मान केलाय त्याबद्दल मी पुन्हा एकदा दिनेश कुडतरकर साहेब आणि माझ्या कोकण कला मंचाच्या वतीनं, सगळ्या टीमच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो.
नमन लोककला संस्था जागर नमन लोककलेचा सन्मान लोककलावंतांचा. आजपर्यंत ह्या संस्थेचं नाव आम्ही ऐकून होतो, प्रत्यक्ष भेट जसं मगाशी तुम्ही सांगितलं, म्हणजे हा पण एक परिस्पर्श होता की तुमच्यासारखे कलाकार आम्हाला भेटावे. आणि कलावंतच कलावंताचा आदर करतो, मान सन्मान करतो, सत्कार करतो, कारण कलाकारालाच कलाकाराची जाणीव असते. इतर बऱ्याच ठिकाणी आपण सगळ्या क्षेत्रामध्ये वावरतो, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण सगळीकडे वेल सेटल असू, पण कलाकारासाठी काय लागतं, त्या कलेसाठी काय लागतं आणि कलाकार घडवायला काय लागतं, याच्यासाठी असणारा माणूससुद्धा स्वतः कलावंतच असायला लागतो. सन्माननीय दिनेश दादा कुडतडकर, आमचे निर्माते, आमच्या कुटुंबाचे वडील आणि या कुटुंबाचे आणि आमचे गुरु असतील तर शाहीर संदीपजी सावंत. यानंतर माझे गुरुबंधू संजय कांबळे आहेत, निलेश झेपले आहेत, शैलू कांबळे आहे, संदेश गोड आहे, गीतकार गोपाळ_करंडे आहे आणि माझा युवक आहे ओंकार पाड्या आज सुद्धा आमच्यासमोर उपस्थित आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज आज जो तुमच्याकडून सन्मान झाला आहे ना, या सन्मानाने माझा आणि कोकण कलामंच आमच्या संपूर्ण मंचाचा ऊर इतका अभिमानाने भरून आला की सन्मान माझ्या साहेबांचा जरी झाला असेल ना, तर तो सन्मान आमच्या कोकण लोककला मंचाचा झाला. कारण कसं असतं बघा, संतांच्या संगतीत जर राहिलं ना तर माणूस संत जरी नाही झाला ना तरी वारकरी होतो किंवा धारकरी होतो. एक तुकाराम महाराजांनी दोन पंक्ती फार छान लिहिल्या होत्या की तुका म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती. तुमच्यासारख्या संतांचे पाय इथपर्यंत यावेत, तुमच्याकडून आमच्या साहेबांचा सन्मान व्हावा आणि तुमच्याकडून आमच्या मंडळाचा सन्मान व्हावा, याच्यामध्येच आम्ही आजपर्यंत केलेली सेवा आणि साहेबांनी कमवलेलं, तुम्ही जसं म्हणालात की पडद्याच्या पाठीमागून आज आमचे साहेब प्रत्येक ठिकाणी आमच्या शोला जिथे जिथे त्यांना उपस्थित राहता येईल तिथे राहतात. पण आम्ही सांगून सुद्धा साहेब कधी व्यासपीठावर येत नाहीत, कधी रंगमंचावर येत नाहीत. फार कमी लोक असे असतात. ज्ञानेश्वर महाराज घडवताना निवृत्ती महाराजांनी प्रकर्षाने टाळलं होतं की पुढे यायचं. विद्वान होता, विद्वत्ता होता ज्ञानेश्वर महाराज. वयाच्या 14व्या वर्षी जो समाधी घेऊ शकला, ज्याने ग्रंथ लिहिला, त्याने स्वतःच्या मोठ्या भावाला गुरु केलं, पण कधीच गुरु समोर आला नव्हता. आले होते का कधी? आले नव्हते ना. विठ्ठल पंत स्वतः स्वतः देहदंडाची शिक्षा घेतली, पण कधी आले नव्हते. का? कारण निंदकाचे घर असावे शेजारी. इतक्या सगळ्यांना सांभाळत असताना, इतक्या सगळ्या नजरा त्यांच्याकडे असताना, आता बघा मी जर तुमच्यासोबत जोडलो गेलो तर सगळेच आपल्याला चांगले म्हणणारे सुद्धा नाही आहेत, कारण मी एक कलाकार आहे. कलाकाराचं दुःख आम्हाला चांगलं कळतं. जिथे कोकण कलामंचाचा कार्यक्रम जर वरती जात असेल ना, तर समोर साहजिकच दुसऱ्या कलामंचाला सुद्धा वाटत असेल यार आपलं पण तिथपर्यंत गेलं पाहिजे. कदाचित आम्हाला सुद्धा वाटत असेल की यार ह्यांचं इथे चुकतंय. पण असं कधीही नाही साहेबांना आमच्या वाटलं की आमची आज 7 लोकांची जरी कार्यकारिणी असली तरी कधीही साहेबांनी आम्हाला कधीसुद्धा असं नाही म्हटलं कोणत्या कार्यक्रमामध्ये. आज अध्यक्ष असे बोलले, आज खजिनदार असे बोलले, कधीच नाही. म्हणजे इतका मोठ्या मानाचा माणूस मी तर पहिल्यांदा बघितला आहे.
आणि याच्यासाठी माणसाचं मनसुद्धा मोठं असावं लागतं. मी तर म्हणेन ही जी संस्था आहे की तुमचा खूप चांगला इतका मोठा उपक्रम चालू आहे की म्हणजे लोककलेसाठी तुम्ही जे करताय ते आजपर्यंत कोणाच्या मनात सुद्धा आलं नव्हतं, जे आज तुम्ही प्रत्यक्षात येऊन करताय. देणारे भरपूर असतात, घेणारे भरपूर असतात आणि सांगणारे तर त्यापेक्षा भरपूर असतात. आज यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सगळे बघताय. म्हणजे बोलतात ना, ज्याच्याकडे 5% नसतं ना तो 95% दाखवत असतो की मी इतकं करतोय, आणि जो 95% करतो ना तो दिनेश दादा कुडतडकर साहेब आहे आणि ते आमचे साहेब आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि जसं तुम्ही साहेब म्हणालात, साहेब भाई, तुमचा फार आम्ही आदर करतो, कारण माझ्या गावातला संच तुमच्यासोबत नाचलाय, आंबवली भेरेवाडी. तर म्हणजे ते तर गुरुच्या स्थानीच आहेत पंधेरे साहेब, कांसे साहेब सुद्धा असेल. आता तुम्ही जसं म्हणाल मटकर साहेब, ही नावं फक्त आम्ही ऐकून होतो, पण आज प्रत्यक्ष तुमच्या सगळ्यांची भेट झाली. खरोखर आम्ही साहेबांच्या वतीनं आणि माझ्या कोकण कलामंचाच्या वतीनं आजचा जो सन्मान केला, तुम्ही आम्हाला फार उपकृत केलं आहे. आणि आज जे तुमचे ऋण आहेत आमच्यावरती, या ऋणात आम्ही उतरण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू, 100 नव्हे 200% प्रयत्न करू. अनावधानाने आमच्याकडून आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही जरी इकडे तिकडे झालं तरी तुम्ही हक्कानं मोठ्या मनानं तुम्ही आम्हाला ते कळवा, आम्ही त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू.
या नमन कलेला न्याय मिळवण्यासाठी त्या विचाराने आपण एकत्र आलो आणि या कार्यक्रमाला आपल्या 3 वर्ष पूर्ण झाली. कसं आहे, लोक कोकणातली लोक आहेत, कोकणची लोककला ही शासन दरबारी कशा पद्धतीने जाईल याच्या विचारार्थ या ठिकाणी आपण संस्था स्थापन केली. परंतु कोकणात म्हण आहे, म्हणजे कोकण जसं आहे की जळल्याशिवाय पिकत नाही, समोरचा माणूस जळत नाही दुसऱ्यावर, तो पण तो परिपक्व होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला यश कितपत येतंय, येईल नाही येईल तो पुढचा भाग, परंतु काम करत राहणं हे आपलं ध्येय आहे. म्हणून नमन लोककला संस्थेच्या माध्यमातून जी आपली फळी निर्माण झाली आहे आणि त्या फळीच्या निर्माण करण्यापासून जी संस्था आपण उभी केली आहे ती लोककलावंतांसाठी आहे, आपल्यासाठी नाही आहे, फक्त सगळ्या लोककलावंतांसाठी आहे. आणि यासाठी अनेक मान्यवरांचे, अनेक उद्योजकांचे, अनेक कलाकारांचे हात या संस्थेला आहेत. आणि म्हणून 3 वर्ष आपण सन्मान पुरस्कार जो लोककलावंतांचा पुरस्कार सोहळा घेतो ते अतिशय सुंदर पद्धतीने काम चालू आहे आपलं. अशाच पद्धतीने याही वर्षी आमचे कोकणातील प्रत्येक कलाकाराला सपोर्ट करणारे, स्वतःहून सपोर्ट करणारे, यांनी इव्हन मला सुद्धा त्यांनी सपोर्ट केलेला आहे कलाकार या नात्याने, तर खरोखरच हे योगदान म्हणजे देणाऱ्याने घेत जावे, पण ते किती घ्यावं हेही सुद्धा विचार आपण कलाकारांनी सुद्धा विचार केला पाहिजे. जसं आमच्या खेरटकर साहेबांनी म्हटलं की जाण ठेवली पाहिजे, ती जाण आपण ठेवली पाहिजे. त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचं म्हणणं एकच आहे की आपला कलावंत पुढे जावा, चमकावा, त्याचं नाव रोशन व्हावं, त्याची कला लोकांपर्यंत पोहोचावी. परंतु कलाकारांनी सुद्धा त्याची जाण ठेवली पाहिजे, हेही तितकंच महत्त्व आहे. तुम्ही पॉईंट मांडलात. आज या नमन कलेच्या माध्यमातून साहेबांचा सत्कार आज आपण ठेवलेला आहे, त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी जमलोय. पुन्हा एकदा आभार मानतो की आमच्या कुडतडकर साहेब, म्हणजे मी त्यांच्या परिवारातला म्हणून त्यांच्या वतीनं मी शुभेच्छा आणि आभार मानतो. आणि याच्या पुढील आपण जी वाटचाल करणार आहोत, तर मी विनंती करतो, आज आमच्या कुडतडकर साहेबांच्या लोककला मंचातील आमचे सावंत साहेब आहेत, कांबळे साहेब आमच्या आहेत, आमचा मेघितला भुवड आहे, आमचे मित्र आहेत, सावंत आहेत, अनेक आहेत, त्यांनी आम्हाला सपोर्ट करा. आम्हाला म्हणजे आपल्या संस्थेला सपोर्ट करा. आपली संस्थेचं काम कुठपर्यंत चालतंय, कशा पद्धतीने चालतंय, निस्वार्थीपणाने काय करतोय आपण, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या आमच्या माध्यमातून व्हायला पाहिजे आणि ही संस्था अशीच वाढीस नेली पाहिजे. आज आमच्या नमन संस्थेचे अध्यक्ष रवींद्रजी मटकर साहेब आहेत, आमचे चिटणीस आहेत, सुधाकर मास्कर आहेत, अनेक आम्ही पदाधिकारी आहोत. पण मी मटकर साहेबांबद्दल सुद्धा सांगू शकतो, 2007 पासून मी या माणसांना ओळखतोय. जसं कुडतडकर साहेबांचं म्हणणं आहे की आपल्या लोककलावंताच्या पाठी उभं राहायला पाहिजे, तशी ती व्यक्ती उभी राहते. आणि आज तागायत किती संकट आले तरी आम्ही आमच्या माध्यमातून त्यांना घेऊनच पुढे जातो. आणि अशी व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे, असे कलावंत लाभलेले आहेत, जे अनुभवी आहेत, ते पत्रकार म्हणून दणदणे आहेत. हे सगळ्यांच्या माध्यमातून जोशी सर आहेत, एक उत्कृष्ट नेपथ्यकार, उत्कृष्ट वाचक, उत्कृष्ट लेखक, उत्कृष्ट सादरीकरण करणारे आहेत. याच्या माध्यमातून सर्वांची एक कुटुंब तयार होतं, त्याच्यातूनच आपण शिकलो जातो. ही या नमन लोककले संस्थेला आणि या नमन कलेला उच्च दर्जा कसा प्राप्त होईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी कुडतडकर साहेब आणि त्यांच्या परिवार आणि आम्ही सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचे आभार मानतो.